तर आज मी बनवणार आहे हे गुलाबजाम आणि हीच रेसिपी तुमच्या संग आज मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी आता तुम्हाला हे पाकिट खोलून दाखवते. तर हे बघा, याच्यामध्ये हे निघालेलं आहे एवढं असं पाकिट आणि ह्याच्यावरती गोविंद नाव लिहिलेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊ आणि याच्यात किती प्रेमिक्स निघतं ते बघू. तर ह्या पॅकेटमध्ये
चाळीस किंवा चौवेचाळीस गुलाबजाम होतात. तर आता बघू आपले गुलाबजाम किती होतात ते. तर मी ही प्रीमिक्स आता ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रीमिक्स आहे. म्हणजे हातात घेतलं ना एकदम छान असं मऊसूत लागतं ते. तर मी हे गुलाबजाम पहिल्यांदाच बनवते आहे प्रीमिक्सपासून. आता बघू कसे होत आहे ते. तर थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ आता मळून घेणार आहे आणि जसजसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं आहे, जास्तीचं पाणी टाकायचं नाही याला. आणि एकदम व्यवस्थित आपण गव्हाचं पीठ जसं मळून घेतो ना अगदी तसंच मळायचं आहे. तर मी इथं व्यवस्थित आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि बघा मी किती छान पीठ मळलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकूनच मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आता हे पीठ. हे पीठ आहे ना खूप चिकट असल्यामुळं पटपट आपल्याला मळता येत नाही, पण व्यवस्थित थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण टाईम लागतो ह्या पिठाला मळायला. ते चिकट असल्यामुळं हाताला सारखं चि चिकटत असतं ते, पण थोडं थोडं पाणी टाकलं का व्यवस्थित मळता येतं. मग मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आता पीठ. तर तुम्हाला दिसतच असेल की किती छान पीठ मळून झालेलं आहे. तर आता हे पीठ मळून झालं की थोडा वेळ आपण याला झाकून ठेवणार आहोत. तर बघा व्यवस्थित मळून झालेलं आहे आता हे पीठ. मी हे थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि नंतर आहे ना एका कढईमध्ये कमी गॅसवर तूप ठेवणार आहे गरम करण्यासाठी. तर हे करंजी बनवण्यासाठी जे तूप आणलं होतं ना तेच तूप आहे. तर हे एवढं उरलेलं तूप आहे. तूप खूप छान आहे, एकदम रवेदार तूप आहे. तर ते गरम करायला ठेवते आता मी. एकीकडे तूप ठेवते आणि एकीकडे आपल्याला पाक पण बनवायचा आहे. तर मी अंदाजेच इथं तूप ठेवलेलं आहे कढईमध्ये कमी गॅसवर गरम करण्यासाठी. तर एवढं तूप मी टाकलेलं आहे. आता ते कमी गॅसवर वितळेल. तूप वितळेपर्यंत पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी दुसऱ्या पातेल्यामध्ये लगेचच पाक पण बनवायला घेते आहे आणि आता हे तूप इकडे गरम होईल. तर दुसऱ्या पातेल्यामध्ये मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. आधी एक वाटी टाकली आणि आता परत अर्धी वाटी टाकते.
ही परत अर्धी वाटी टाकते, म्हणजे दीड वाटी साखर घेतलेली आणि दोन वाट्या पाणी टाकणार आहे. आणि मग हा पाक आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. लईतले दहा ते बारा मिनटं उकळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण वेलची पण टाकणार आहोत. तर त्याला उकळी पण आलेली आहे बघा. आणि इकडे तूप पण वितळतं आहे, तर तो पण. आणि हे बघा वेलची पण टाकते मी. तर दोन वेलच्या मी त्या फोडून घेतलेल्या आहे आणि त्या पाकामध्ये आता टाकते. त्या उकळीपर्यंत मग इकडं गुलाबजाम बनवून घेते मी छोटे छोटे रोल करून. तर पीठ मी आधी हातावर थोडंसं परत व्यवस्थित मळून घेते आणि त्याचे गोळे करून घेते. आता पहिल्यांदाच रेसिपी बनवते तेव्हा कसे होता काय माहिती, पण केले मी ते छोटे छोटे गोळे आता. आणि आधी गोळे करून ठेवते आणि मग हातावरती व्यवस्थित एकसारखे व्यवस्थित आपल्याला गोल बनवायचे आहे मग ते. तर मी ते हातावरती बघा एक व्यवस्थित गोल असे बनवलेले आहे. क्रॅक न जाता बनवायचे, पण मी बनवले त्या काही काहींना क्रॅक गेलेलीच आहे. तर मी व्यवस्थित गोल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि असे झाले बघा ते गुलाबजाम. तर मी आधी सगळे गोल व्यवस्थित करून घेतलेले आणि तूप पण आता तापलेलं असं, तर मी ते सगळे व्यवस्थित आता तळून घेते. आणि बघा मी गुलाबजाम तळायला घेतले आणि मला फोन पण आलेला होता, तर फोनवर बोलता बोलता मी गुलाबजाम तळत तळतही होते. तर बघा तुम्हाला दिसत असतील की ते छान गुलाबजाम तळलेले, मस्त लालसर झालेले. तर मी काय केलं, ते तळून झालेला तर डायरेक्टली पाकात टाकलेले, बाजूला काढून नाही ठेवले. तळल्यानंतर लगेचच पाकात टाकले आणि मग थोडा वेळ ते झाकून ठेवले. थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर माझ्याकडे एक काचेची अशी बरणी, तर त्या बरणीमध्ये मी भरले आणि उरलेला पाक त्याच्यावरती टाकला. तर तुम्ही बघू शकता गुलाबजाम किती छान दिसत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कसे वाटले गुलाबजाम कमेंटमध्ये नक्की सांगा.